मंडळी, तुम्हाला जर आपलं काम आवडलं तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. ए देवा, तुझ्या स्वर्गाचे दरवाजे उघड, माझा वाघ तुझ्या जवळ येत आहे. अरे अखंड हिंदुस्थान गाजवून अपराजित योद्धा आता अनंतात विलीन झालाय. देवा, फुलांचे पायघडे सजव, इथं माझा वाघ राजासारखा राहिला, तुझ्याकडे पण त्याला तसंच ठेव. ज्या पण घाटात गेलो तिथं कधीच माझ्या वाघानं मला नाराज नाही केलं. देवा, तुला पण तो कधीच नाराज नाही करणार. अरे लाखो लोकांचे आशीर्वाद सोबत घेऊन आज माझा वाघ आम्हाला सोडून गेला. विश्वास बसत नाही, सगळं काय संपल्यासारखं वाटतंय. काय सांगू मी, माझ्या मन्याविषयी शब्दच कमी पडतील. आज माझ्याकडे देवार आहे, पण माझा देव कुठंतरी हरवलाय, माझा देव कुठंतरी हरवलाय. अरे मन्या, नाही राहू शकत रे वाघा तुला सोडून मी. माझ्या बाळा, स्वतःपेक्षा जास्त जीव लावला होता तुला. तुझ्या ह्या मालकाला सोडून कुठे निघून गेलास रे मन्या? सांग ना रे बाळा, परत भेट होईल का? भेटी लागे जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिस वाट तुझी. आज माझा आबाळ फाटलं गड्या. माझा मन्या, ज्या मन्यानं माझं नाव केलं, त्यानं मला जी ओळख दिली ती आयुष्यभर एक आठवण बनून राहिली. एवढं मोठं जग तयार करून तू कुठल्या जगात गेलास रे माझ्या वाघा? मन्या, ये ना रे परत बाळा, ये ना. अरे बघ, तुला निरोप देण्यासाठी ही मंडळी जमली आहे. सगळ्यांच्या डोळ्यातलं पाणी बोलतंय की मन्या काय कमवून गेला. खेड तालुक्याचा बादशाह आज सिंहासन सोडून गेला. आपल्या राज्यातील जनतेला कायमचं पोरकं करून गेला. तुझ्याविषयी बोलताना मन मनात ऊर भरून येतोय. सांग ना, मी तुला कुठे शोधू आता? लाख येतील रे, पण लाखोंच्या मनावर राज्य करणारा मन्या परत येईल का? हा विचार मनाला टाक्याचे घाव घालतोय बघ. तू गेलास बाळा, पण तुझ्या विजयाचा भंडारा आयुष्यभरासाठी माझ्या अंगाला लावून गेलास बघ. आज घड्याळाचे काटे सुद्धा न कळत मला विचारत आहेत, राजू दादा, आपला मन्या परत घाटात दिसेल का हो? आता त्यांना उत्तर देण्यासाठी शब्द नाहीत माझ्याकडं. माझ्या डोळ्यातून येणाऱ्या प्रत्येक थेंबांना तू परत येशील अशी आस आहे बघ. मन्या, अरे तू फक्त शरीरानं गेलास माझ्या वाघा, मनानं माझ्या जवळ कायम राहशील बघ. मन्या, तुझ्याविषयी काय बोलू रे? तू माझ्या काळजाचा तुकडा नाहीस, तर तू काळीज आहेस माझं. तुझ्यासारखा वाघ पुन्हा होणे नाही. आज खेड तालुका शोकाच्या समुद्रात बुडाला, कारण खेड तालुक्याचा ढाण्या वाघ काळाच्या पडद्याआड गेला, काळाच्या पडद्याआड गेला. मन्या, मिस you वाघा. तुझी आठवण प्रत्येक सेकंदाला येईल, प्रत्येक सेकंदाला येईल.